आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून आपणास नववर्षाच्या काल संपन्न झालेल्या मकर संक्रांतीच्या अनंत अनंत सदिच्छा देतो. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने माझ्यासोबत उपस्थित आहेत डाव्या बाजूला पहिले मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय कामा. सर्वांना कमी अधिक प्रमाणात कल्पना आहे की सध्या केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक या विचारांची एक वेगळ्या पद्धतीने आपसात कुरघोडी सुरू आहे. परिणामी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि प्रामुख्याने सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक आणि अंतिमतः राजकीय क्षेत्रात बऱ्यापैकी अस्वस्थता आहे, ओढाताण आहे, समज गैरसमज आहे आणि याचा एक दुष्परिणाम म्हणून समाजातील युवक सैरभैर झालेले आहेत. निश्चित दिशा नाही. संविधानिक संस्था त्यांच्याकडून अपेक्षित असलेल्या काही कार्याची जबाबदाऱ्यांची अपेक्षा याची पूर्तताही होताना दिसत नाही. सरकार म्हणून भारतीय संविधानाने ज्या मूलभूत अधिकारांची, मानवाधिकारांची हमी दिलेली आहे त्याचीही पूर्तता होताना दिसत नाही. बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. काही वर्षापूर्वी समाजात असलेली एकीची, सामंजस्याची आणि बऱ्यापैकी बंधुभावाची जी भावना होती ती विस्कळीत झालेली आहे. परिवर्तनवादी, पुरोगामी, नवमतवादी विचारसरणीचा प्रचार प्रसार करणारे, रुजवणारे जे प्रबोधनकार म्हणून, वेगवेगळ्या चळवळीतले नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून होते, त्यांच्यावरही काही मर्यादा आलेल्या आहेत.
याशिवाय तुमची आमची सर्वांची चांगली वाईट जी काही मतं असतील, ज्या भावना असतील किंवा तत्सम प्रकारच्या ज्या काय अपेक्षा असतील त्या सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारं आपलं जे मीडिया माध्यम आहे, आपण सर्व ज्याचे प्रतिनिधी आहात, यातही कधी काळी आढळणारा मनमोकळेपणा म्हणा किंवा स्वातंत्र्याचा ओघ होता तो कुठेतरी दबल्यासारखा आहे. अचानक काही ना काहीतरी होत आहे. याचा परिणाम भूकंप जरी कुठेही झाला तरी कमी अधिक प्रमाणात सगळीकडे जसा जाणवतो तसा मराठा सेवा संघाच्या कामावर बऱ्यापैकी प्रभाव झालेला आहे. मराठा सेवा संघासह समविचारी काम करणाऱ्या ज्या काही विविध संस्था संघटना होत्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा थोडा शिथिलता आलेली जाणवते, विस्कळीतपणा आलेली जाणवतं. आणि सामान्यपणे जर आपण जनरली बोलायचं झालं तर अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करणारी जी काही मंडळी असतात, ज्या काही संस्था असतात, त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक दडपण आहे, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या सर्वसाधारण व्यापक पद्धतीने, ढोबळ पद्धतीने आपल्यापैकी अनेकांच्या निदर्शनास आलेल्या ज्या बाबी आहेत त्यातलं जे काही सकारात्मक असेल ते कसं वाढवता येईल आणि जे नकारात्मक असेल, समाजाला घातक असेल, उपद्रवी असेल ते कसं संपवता येईल, कमी करता येईल, या अंगाने समाजातील सर्व घटकांमध्ये जाऊन काही संवाद साधावा, संपर्क करावा आणि तुटलेला समन्वय स्थापित करावा या अशा व्यापक भूमिकेतून मी आणि माझे सहकारी प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर कालपासून पुढील 15 दिवस म्हणजे 31 तारखेपर्यंत मराठवाडा आणि विदर्भामध्ये जाऊन जनतेमध्ये संवाद साधणार आहोत.
त्यांचं म्हणणे ऐकून घेऊ, आमचे काही म्हणणे सांगू, आमचं चुकत असेल तर दुरुस्त करू, या अंगाने पुढे जायचं आहे. आम्ही जे काही सांगणार आहोत, बोलणार आहोत ते अंतिम असेल अशातला काही भाग नाही. त्याबद्दल आपल्या काही सूचना असू शकतात, काही जनतेच्याही सूचना असू शकतात. आमचं आकलन अंतिम आहे अशातला या काही भाग नाही, परंतु कोणीतरी कुठेतरी ही जबाबदारी उचलली पाहिजे. आमच्यासारखे अनेक लोक आपापल्या परीने आपल्या आपल्या पद्धतीने ते काही करत आहेत, परंतु आमच्यातही एकोपा आणि समन्वय नसल्यामुळे एवढं सगळं सांगून करूनही त्याचा जो परिणाम आहे तो आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये दिसून येत नाही, मोजता येत नाही. आणि या सगळ्या पृष्ठभूमीवर समजत असूनही ही एक छोटीशी जबाबदारी आपण उचलावी आणि बाहेर पडावं या अंगाने आम्ही बाहेर परत पडलेलो आहोत. पुढच्या 15 दिवसामध्ये आणि नंतर थोडीशी विश्रांती घेऊ, पुन्हा आम्ही उर्वरित जिल्ह्यांमध्ये जाऊ. मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेब इथे आहेत, त्यांच्याही माध्यमातून उर्वरित राज्यांमध्ये आणि देशामध्ये त्यांचं काम देशभरातल्या सर्व राज्यांमध्ये चालू आहे. अगदी पश्चिम बंगालपासून ते गुजरातपर्यंत आणि जम्मू काश्मीरपासून ते तामिळनाडूपर्यंत ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या राज्यांमधील सहकाऱ्यांना तशा सूचना देत आहेत. हे सगळं जरी असलं तरी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्राकडून लोकांच्या जास्त अपेक्षा आहेत. एक परिवर्तनवादी प्रबोधनकारांचा, नवमतवादी नवविचाराचा हा महाराष्ट्र इन जनरल सुस्तावलेला आहे की काय, अशी सुद्धा अन्य राज्यातील काही समविचारी मंडळी विचारणा करतायत. या सर्वांना थोडंफार उत्तर देण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आमच्या या कार्यास आपण सर्वांनी आपापल्या परीने हातभार लावावा आणि आपल्या माध्यमातून आमची जी विनंती आहे ती विनंती जास्तीत जास्त घटकांपर्यंत पोहोचवावी, त्यासाठी आपल्या सर्वांना इथे बोलवलेलं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या प्रती कृतज्ञता करून आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
आरक्षण मिळालं पाहिजे ही मराठा सेवा संघाची गेले 32 वर्षाची मागणी आहे आणि हे आरक्षण कुठेही वेड्यावाकड्या पद्धतीनं न मिळता भारतीय संविधानाच्या चौकटीत जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीने मिळालं पाहिजे, याबद्दल मराठा सेवा संघ सहमत आहे.
ओबीसी मधून मिळावं.
जरांगे पाटील हे ओबीसी मधून आरक्षण मागतायत, तर या मागणीला आपण कसं पाहतो?
सर
ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे ही मराठा सेवा संघाची सुद्धा सुरुवातीपासूनची मागणी आहे आणि ते मिळण्यासाठी जी काही सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली रूपरेषा आहे त्या रूपरेषेच्या माध्यमातून ती मिळावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
काही झालं तरी मराठ्यांना आरक्षण मिळणारच नाही आणि ते मी मिळू देणार नाही असं गुणरत्न सदावर्ते वारंवार बोलतात.
कोण?
गुणरत्न सदावर्ते हे वारंवार बोलतायत.
नाही नाही, काय होतं, कोणी काय बोलायचं हा भाग वेगळा आहे, त्याबद्दल काही कोणाच्या वैयक्तिक मताशी प्रतिक्रिया देणे आणि कुरतड करणे असं माझं जे या देशाच्या राज्यघटनेच्या चौकटीत बसत असेल आणि त्याला अनुसरून सर्वोच्च न्यायालय आणि विविध न्यायालय यांनी जे काही अंतिम चौकट ठरवून दिलेली असेल त्या चौकटीत जर बसत असेल, उदाहरणार्थ आतापर्यंत मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात शेवटचं मे 2021 मध्ये पुन्हा फेटाळलं, त्याच निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की राज्य सरकारला जर असं वाटत असेल की मराठा समाज हा ओबीसीच पात्र आहे तर त्यांनी आपल्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सविस्तर बारकाईने सर्वेक्षण करून घ्यावं आणि राज्य मागासवर्ग आयोगाचा जर असा अहवाल आला की मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला असून ओबीसीस पात्र आहे, तर राज्य सरकारने त्यांची इच्छा असल्यास त्यांना राज्याच्या अखत्यारीत असलेल्या 50% ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करावा. ही अट पूर्ण झाली तर मराठा समाजाला आरक्षण मिळेल, अन्यथा मिळणार नाही आणि ते ओबीसीतच मिळेल, अन्यथा कुठला नाही.
सर, आपण म्हणालात की मराठा समाजास वेळेवाकडं आरक्षण नको, वेळेवाकडं नको. वेळेवाकड्याचं काय?
वेडवाकडा हा शब्द वापरला मी, असं वाटलं की जे चौकटीत बसत नाही, वेडवाकडं असं की आरक्षण SC, ST आणि OBC आणि आता सुरू झालेलं EWS याशिवाय दुसरं आरक्षण नाही
आवाज कमी
आणि यासाठी ज्या काही अटी आहेत त्या अटींची पूर्तता मराठा समाज करत असेल तर ते त्यांना लागू होईल. आता राज्यामध्ये जी चर्चा चालू आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलंय की आम्ही राज्यात उपलब्ध असलेल्या 52% आरक्षणाला धक्का न लावता त्याच्या पलीकडे, जे आता सध्या 62% आहे, त्याच्या पलीकडे आम्ही वेगळं आरक्षण मराठा समाजाला जाऊ, ही मराठा समाजाची दिशाभूल आहे आणि देणं अशक्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते बेकायदेशीर असेल, ते वेळ काढू असेल, किंवा आत्ताचं जे इकडे कोणीतरी म्हटलं की जे काही आंदोलन चालू आहे त्याची तात्पुरती एक जखमला मलमपट्टी करण्यासारखं असेल.
त्याच्याकडे कसं पाहता? कारण तोही आपला भाऊच आहे.
हो, पण आम्ही ओबीसीच म्हणायचं म्हणतो ना. प्रश्न आम्ही कुठे त्यांचे शत्रू आहोत आणि ते कुठे आमचे शत्रू आहोत. मागणी कुठे आहे की आम्ही भावापासून तुटलेलो आहोत, आम्हाला पुन्हा भावाकडे घेऊन जा. खऱ्या खोट्या वादी हा वाद चालू आहे. जसं की मराठवाड्यात म्हणजे लोक कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी ह्या नोंदी पूर्वीच्या होत्या. अज्ञान म्हणा, अहंकार म्हणा, काही कारणाने कोणी घेतल्या नसतील तर त्या सापडत असतील, तर याचा अर्थ गेले 70 वर्ष त्याचे अधिकार नाकारला गेलेले आहेत हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्यामुळे कोणाचा ओढण्याचा प्रश्न नाही आहे. जे आहे ते ते आहे, त्यामध्ये समाविष्ट करावा ही मागणी गैर नाही. बाकी त्यामध्ये जाण्यासाठी जी चौकट आहे ती चौकट त्यांनी पूर्ण केली पाहिजे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाकडे कसं पाहता?
त्यांचं ते एक आंदोलन आहे, त्यांनी सुरू केलेलं आहे. प्रत्येकाची आंदोलनं चालू असतात, त्यामुळे त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे त्यांची मागणी ही योग्य आहे. बाकी आता त्याचे परिणाम काय होतील त्याबद्दल आज सांगणं अवघड आहे.
पद्धतीबद्दल?
त्याबद्दल काही सांगितलं की प्रत्येकाची शेवटी एक वेगळी वेगळी काम करण्याची रूपरेषा असते, त्या पद्धतीने त्यांनी त्यांची ठरवलेली चौकट आहे ती ते पाळतायत.
मराठा आंदोलक जे आहेत एक किशोर चव्हाण नावाचे, ते असं म्हणतात की मराठा आरक्षणाची मागणी ही मराठवाड्याच्या मराठ्यांसाठी होती आधी, परंतु जरांगेंनी ती महाराष्ट्राची केल्यामुळे कुणबी आणि मराठा, त्यामुळे अडचण आली आहे, अडसर आला आहे. तर याच्याबद्दल तुमचं काय?
नाही, आता किशोर चव्हाण यांची मांडणी काय आहे किंवा त्यांनी काय म्हटलेलं आहे ते मी सविस्तर काही ऐकलेलं नाही, परंतु मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळावं ही किशोरची सुद्धा, मराठा सेवा संघाची सुद्धा अनेक वर्षापासूनची मागणी जी आहे ती करत असताना त्यावेळेस सुद्धा सर्वांनी हीच मांडणी केलेली होती की ओबीसी साठी जे कुणबी आहे, जसे आम्ही विदर्भातले आहोत, मी विदर्भातला आहे, मी कुणबी आहे, तर आमच्या नोंदी मराठवाडा वगळता सध्याच्या महाराष्ट्रामध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये अगदीच अपवाद वगळला तर कोणीही मराठा नाही, कारण की इंग्रजांनी सगळ्यांच्या नोंदी तशा केलेल्या आहेत, त्याचे लाभ आम्ही सर्व घेत आहोत. आणि समकालीन निजामशाहीमध्ये सुद्धा निजामांनी काही कोणाला मराठा म्हटलेलं नाही, परंतु त्यांच्याकडे त्याचं ते रेकॉर्ड उपलब्ध नाही. किंवा संयुक्त महाराष्ट्रामध्ये मराठवाडा स्वतंत्र झाला पहिला, तो सलग भारतामध्ये आला, नंतर द्वैभाषिक महाराष्ट्रामध्ये गेला आणि नंतर 1907 मध्ये संयुक्त महाराष्ट्रामध्ये आला. त्यामुळे त्यांचा रेकॉर्ड याच्या त्याच्याबद्दलच्या काही नोंदी उपलब्ध होऊ शकल्या नाही. आणि दरम्यान आरक्षण कोणाला मिळावं याबद्दलचं जे काही महाराष्ट्र सरकारचं धोरण होतं, त्याची जी यादी होती त्यामध्ये मराठा ओबीसी मध्ये समाविष्ट नव्हते आणि मराठवाड्यातील प्रत्येक जण स्वतःला मराठा म्हणू लागला, त्यामुळे कदाचित त्यांना तो लाभ मिळाला नाही. आणि आता उशिरा का होईना ती गरज वाटल्यामुळे त्यांनी ती मागणी केली. त्यामुळे मागणी ही योग्य आहे, ती पदरात कशी पाडून घ्यायची हा प्रश्न वेगळा आहे. त्यामुळे किशोर चव्हाणांचं जो म्हणणं होतं सुरुवातीपासून ते हेच होतं की उर्वरित महाराष्ट्रामधल्या नोंदी कुणबी आहेत, आमच्या मराठवाड्यातल्या नोंदी कुणबी आहेत, पण रेकॉर्ड सापडत नाही, याच्यासाठी आम्ही दोषी नाही.
हां, कुणबी नाही.
अशा अंगाने तो विषय निघाला. आम्ही विदर्भातले कुणबी आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या किंवा मराठवाड्यातले मराठा, आमच्या सोयरीकी होतात, आमच्या मुली इकडे दिल्या जातात, तुमच्या मुली आमच्या इकडे केल्या जातात, हे काही आंतरजातीय विवाह मानले जात नाहीत. त्यामुळे ब्रिटिश काळापासून कुणबी आणि मराठे एकच आहेत हा जो काही एक वाद चाललेला आहे त्याच्यावर पुन्हा विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. यामध्ये मराठा सेवा संघाची भूमिका ही राहिलेली आहे की आरक्षण मिळालं म्हणजे मराठा समाज रातोरात काहीतरी सोन्याचा होईल अशातला भाग नाही, तर मराठा युवकांच्या मनामध्ये 30 वर्षापूर्वी आरक्षण विरोधी जे भावना होती, भूमिका होती, द्वेष होता, तर तो कमी होईल आणि मांडीला मांडी लावून आपण बसू आणि एक सामाजिक दृष्ट्या आपण कुठेतरी जवळ येऊ, त्या अंगाने आमची ही मागणी होती.
येणारे नाही असं म्हणणं आहे.
मी सुरुवातीलाच म्हणालो की मराठा आरक्षणावर अनेकांची अनेक मतं येत आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की जे मराठा समाजाला या भारतीय संविधानाच्या चौकटीत देय असेल ते द्यावं, जे देय नसेल त्याबद्दल कोणी आग्रह धरण्याचा आणि कॉमेंट करण्याचा काही विषय येत नाही. किंवा इन जनरल राजकारण म्हटलं तर आम्ही संभाजी ब्रिगेड नावाची एक राजकीय पक्ष चालवतो, आपल्याला ऐकून माहीत असेल. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो शिवसेनेचा गट आहे त्यांच्यासोबत ऑगस्ट 2022 पासून संभाजी ब्रिगेडची युती झालेली आहे. ती युती महाआघाडीच्या सोबत नाही, तर महाआघाडीतला एक घटक पक्ष असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे यांच्यासोबत आहे. त्यामुळे त्यांच्या वाट्यावर ज्या जागा येतील त्यातील काही वाटा आम्हाला मिळावा ही एक आपसामध्ये झालेली चर्चा आहे. अंतिम काही निर्णय त्यावर झालेला नाही. आम्ही त्यांना 4-5 जागांचा प्रस्ताव दिलेला होता, काही जागा त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर त्यातल्या हिंगोली आणि बुलढाणा ह्या दोन लोकसभा संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात असा आमचा आग्रह आहे आणि त्या दिशेने चर्चा चालू आहे.
तर वंचित सोबत पण चर्चा झाली, मागच्या काळामध्ये काही बैठका झाल्या का आपल्या?
वंचित सोबत संभाजी ब्रिगेडची एक आपण ज्याला फ्रेंडली म्हणू अशी अनौपचारिक चर्चा सातत्याने सुरू असते. आपण एक समविचारी पक्ष किंवा एक साधारण बऱ्यापैकी एकमताचे लोक असल्यामुळे, परंतु राजकीय अंगाने एकटे वंचित किंवा एकटे संभाजी ब्रिगेड आम्ही काही खूप काही करू शकत नाही किंवा आम्ही दोघे एकत्र आलो तरी करू शकत नाही. यावर मध्ये एक चर्चा झाली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट, वंचित आणि संभाजी ब्रिगेड हे सुद्धा एकत्रित आले तरी आपण काही निवडणुका लढू शकतो. परंतु ह्या सध्या तरच्या बाबी आहेत, अजून ना महाआघाडीत ना महायुतीत अंतिम जागांचं वाटप झालेलं नाही. परंतु येणाऱ्या लोकसभापासून ते पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संभाजी ब्रिगेड हे क्रियाशील राहील एवढं मी आपल्याला निश्चित सांगतो.
सर, मराठा आरक्षणासंदर्भात लोकसभा
नाही, तुम्ही मला विचारणार का मी डायरेक्ट बोलायचं आहे?
नाही, डायरेक्ट बोला बोला.
जय जाऊ मित्रांनो, मराठा सेवा संघाची स्थापना 1990 मध्ये झाली आणि तेव्हापासून मंडल आयोगाचा अहवाल स्वीकारल्यापासून मराठा सेवा संघाने ही मागणी केलेली होती की मराठा समाजाचा समावेश सरसकट OBCमध्ये करावा आणि मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावं. याचं कारण मराठा आणि कुणबी हे एक आहेत.
मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये इंग्रजांचं राज्य असल्यामुळे सर्वांच्या नोंदी ह्या कुणबी केलेल्या आहेत. एवढंच नाही तर ऑक्टोबर 67पर्यंत मराठासुद्धा OBCच्या यादीत होते, परंतु ते नंतर बाहेर काढल्या गेलेले आहे. तर ही मागणी आम्ही सातत्याने केली. त्यानुसार महाराष्ट्र राज्य सरकारने खत्री आयोग, बापट आयोग असे अनेक आयोग नेमले. या आयोगाने दिलेले अहवाल राज्य सरकारने योग्य अभ्यास न करता बाजूला ठेवले किंवा योग्य निर्णय घेतला नाही. परिणामी मराठा समाजाची आरक्षणाची मागणी तशीच राहिली. मराठवाड्यामध्ये असलेला जो मराठा समाज आहे हा निजामशाहीमध्ये जवळपास 650-700 वर्ष रंजलेला गांजलेला होता. कालेलकर आयोगामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की मराठवाड्यातील मराठ्यांची शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती, दुरवस्था इतकी वाईट झालेली आहे की उर्वरित महाराष्ट्रातील मराठा आणि मराठवाड्यातील मराठा यांच्यामध्ये कुठलंही साम्य राहिलेलं नाही आणि म्हणून मराठवाड्यातील मराठ्यांना OBCमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. आम्हीसुद्धा मराठवाड्यातील मराठा समाजाला सर्वप्रथम OBCमध्ये घ्यावे ही मागणी केलेली आहे आणि ती सुरूच आहे.
आगामी लोकसभा निवडणुकामध्ये आपली भूमिका काय असणार आहे? उबाठासोबत आपण जाणार?
आगामी लोकसभा 2024मध्ये संभाजी ब्रिगेड व उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना गट यांच्यासोबत ऑगस्ट 2022 पासून आमची युती झालेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वाट्यावर महाआघाडीमध्ये ज्या जागा येतील त्यापैकी काही जागा आम्हाला मिळाव्यात यासाठी आमची बोलणी सुरू आहेत. नुकतीच 30 तारखेला मागच्या आमची सामायिक बैठकसुद्धा झाली आणि किमान आम्हाला हिंगोली आणि बुलढाणा हे दोन लोकसभा मतदारसंघ मिळावेत यावर चर्चा झालेली आहे. निर्णय झालेला नाही तरी सकारात्मक चर्चा झालेली आहे.
नांदेडला पिंपळगाव नावाच्या गावामध्ये 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. या घटनेकडे आपण काय पाहता किंवा आपण तिकडे गेलात का काय?
ही एक अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे. याबाबत काही कोणाचं दुमत नाही.
मला परवाच ही घटना घडल्यानंतर निरोप मिळाला, माहिती झाली. मी काही गेलेलो नाही, परंतु उद्या मनोज आणि कामाजी ही सगळी मंडळी जाणार आहेत. जिजाऊ ब्रिगेडच्या महिलासुद्धा जाऊन आलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि संबंधित यंत्रणांकडे निवेदनं दिलेले आहेत. ह्या घटना घडू नयेत एवढीच आमची भावना आणि भूमिका आहे. आणि यावरून एकही स्पष्ट दिसतंय की एकतर कायद्याचा धाक राहिलेला नाही. दररोज जरी नवीन कायदे होत असले तरी समाजातील समाजकंटकांवर त्याचा काही खूप परिणाम होतोय असं दिसत नाही. त्यामुळे यासाठी केवळ सरकारच जबाबदार आहे अशातला काही भाग नाही, तर आम्ही सामाजिक संघटनासुद्धा समाजामध्ये कुठेतरी योग्य पद्धतीने प्रबोधन करून अशा दुर्घटना होऊ नयेत आणि मुलींकडे पाहण्याची जी काही एक वाईट प्रवृत्ती आहे, विकृती आहे, ती संपावी यासाठी प्रयत्न करतो आहोत. मागण्या तर विशेष अशा काही नाही, परंतु गेल्या काही वर्षामध्ये काही जे काही निर्णय होत आहेत, विशेषतः शेतमालाच्या बद्दल बोलायचं झालं तर एकीकडे आमच्याकडे शेतमालाला भाव नाही आणि आहे त्यापेक्षा जास्त भावाने आम्ही आयातसुद्धा करतो. निर्यातीची वेळ येते त्यावेळेस शेतमालावर जास्त निर्यात शुल्क लावल्या जाते. शैक्षणिक विचार करायचा झाला तर बहुजन समाजातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी समाजातील मुलामुलींना ज्या काही शिक्षणातल्या सवलती अपेक्षित आहेत त्या मिळत नाहीत. शासकीय नोकऱ्या जवळपास बंद झालेल्या आहेत. ज्या उपलब्ध आहेत त्या मागच्या दाराने भरल्या जात आहेत, ते थांबवलं पाहिजे. आणि ज्या काही थोड्याफार भरल्या जात आहेत किंवा ज्या काही चालू आहेत तिथे कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर ज्या सरकारी चांगल्या पद्धतीच्या संस्था चालत आहेत, काही दवाखाने असतील, शिक्षण संस्था असतील, अन्य काही बाबी असतील, यांचंसुद्धा जे काही खाजगीकरण होत आहे हे लोकशाहीला बाधक आहे. एकीकडे 24 तास 12 महिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचा, कार्यपद्धतीचा आणि प्रशासनाचा विचार सांगायचा आणि त्याच वेळेस अत्यंत क्रूर पद्धतीचे, व्यापारी पद्धतीची शासन प्रशासन व्यवस्था राबवायची, याबद्दल सर्वच संघटना आणि प्रामुख्याने मराठा सेवा संघाचा आक्षेप आहे. हे सर्व बंद करावं आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचं राज्य आणावं ही आमची मागणी आहे.